गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातील विविध भागांमध्ये वादळी वारं आणि मुसळधार पाऊस बरसताना दिसतोय. त्यानंतर तुरळक ठिकाणी पाऊस सोडला तर उर्वरित राज्यात उष्णतेचं वातावरण आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील दोन दिवसही राज्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील तुरळक भागांमध्ये पाऊस किंवा विजेच्या गडगडाटासह पाऊस बरसू शकतो. याशिवाय पुणे, जळगाव, धुळे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, जालना या जिल्ह्यांमध्येही मेघगर्जनेसह वादळी वारे वाहू शकतात. उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि अहमदनगरमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. तीन दिवसांपूर्वी मुंबईत वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस झाला होता. या पावसानंतर मुंबईत तात्पुरता गारवा जाणवत होता. परंतु गेल्या दोन दिवसांपासून मुंबईतील उकाडा प्रचंड वाढलाय. गुरुवारीही ही परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. मुंबईतील उष्ण आणि दमट हवामानामुळे नागरिकांना आणखी काही दिवस घामाच्या धारा लागणार हे निश्चित आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.